कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यातील वाळण जंगलमय भागामध्ये एका 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह काही दिवसांपूर्वी सापडला होता. राहुल शिवाजी लाड असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून राहुलचा मृतदेह जंगल भागामध्ये सापडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. राहुल जंगलामध्ये कशासाठी आणि का गेला होता याचं कारण आता स्पष्ट झालं आहे. मयत आरोपी याने स्वतःजवळ असलेली बेकायदेशीर सिंगल नळीची बंदूक त्यांनी निष्काळजीपणाने वापर केल्याने त्या बंदुकीतील काडतूस त्याच्या छातीला डाव्या बाजूला लागून तो गंभीर जखमी झाला. अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होऊन तो स्वतःच्या मरणास कारणीभूत ठरला. या संदर्भात महाड MIDCचे पोलीस निरीक्षक माने यांनी अधिक माहिती दिली आहे.